नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजची कहाणी एका ढोंगी संत आणि एका विधवा महिलेची आहे. ही कहाणी खूप रोचक आणि ज्ञानवर्धक आहे. तर चला मित्रांनो, आता आपण कहाणीच्या दिशेने पुढे जाऊया. सुरम्य शिखराच्या पायथ्याशी वसलेल्या एका छोट्या गावाजवळ दाट जंगलाच्या मध्ये एक साधू आपल्या तपस्येत मग्न होता. त्या साधूचे नाव स्वामी सत्यप्रकाश होते. त्यांनी सांसारिक जीवनातील मोहमाया त्यागून आध्यात्मिक मार्ग स्वीकारला होता. त्यांच्या साधेपणामुळे आणि ज्ञानामुळे गावकरी त्यांना खूप सन्मान देत असत. त्याच गावात एक विधवा महिला राहत होती, जिचे वय साधारणपणे पंचवीस वर्षे होते. तिचे नाव सुरेखा होते. सुरेखा सुंदर होती, पण साध्या जीवनशैलीत जगणारी स्त्री होती. पतीच्या निधनानंतर तिने गावातील मुलांना शिकवण्यात आणि इतरांना मदत करण्यात स्वतःला व्यस्त ठेवले होते. मात्र तिच्या मनाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात एकटेपणाचे दुःख दडलेले होते. एके दिवशी सुरेखाला आपल्या गायीसाठी औषधी वनस्पती आणण्यासाठी जंगलात जावे लागले. ती जंगलात खोलवर गेली, जिथे तिची भेट स्वामी सत्यप्रकाश यांच्याशी झाली. त्यांचे साधेपण आणि डोळ्यांत झळकणारी शांतता पाहून ती प्रभावित झाली. तिने त्यांना प्रणाम केला आणि मार्गदर्शनाची विनंती केली. स्वामी सत्यप्रकाश यांनी सुरेखाला काही ध्यान पद्धती शिकवल्या आणि म्हणाले, एकटेपणा हा फक्त मनाची एक अवस्था आहे. जेव्हा मन शांत होते तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुमचा सोबती बनतो. काळ पुढे सरकत गेला. सुरेखा वारंवार स्वामीजींकडे मार्गदर्शन घेण्यासाठी जाऊ लागली. दोघांमध्ये एक विलक्षण समजूतदारपणा निर्माण झाला. हळूहळू सुरेखा स्वामीजींकडे आकर्षित होऊ लागली. ती त्यांच्या गहनता आणि करुणेमध्ये आपले सुख शोधू लागली. स्वामी सत्यप्रकाश, ज्यांनी आधीच सांसारिक संबंधांपासून दूर राहण्याचा प्रण घेतले होते, त्यांनीही सुरेखाच्या प्रेमभावनेला जाणले. त्यांच्या डोळ्यांत एक अनकथित भावना उमटू लागली, पण त्यांच्या आत एक मोठी द्विधा सुरू होती. सुरेखाची स्वामी सत्यप्रकाशांप्रती असलेली श्रद्धा आता हळूहळू एका खोल भावनेत रूपांतरित होत होती. ती त्यांच्या प्रत्येक शब्दाला लक्षपूर्वक ऐकू लागली आणि त्यांचे अनुसरण करू लागली. स्वामी सत्यप्रकाश यांनाही सुरेखाच्या साधेपणाने आणि समर्पणाने प्रभावित केले होते, पण ते ही भावना स्वतःमध्ये दडवून ठेवत होते. एके दिवशी जेव्हा सुरेखा स्वामीजींना भेटण्यासाठी आली, तेव्हा तिने धैर्य एकवटून विचारले, स्वामीजी, त्यागाचा अर्थ नेहमीच एकटे राहणे असतो का? प्रेम हेही त्यागाचे एक रूप असू शकते का? स्वामी सत्यप्रकाश काही क्षण शांत राहिले. त्यांच्या मनात हा प्रश्न घुमू लागला. त्यांनी उत्तर दिले, प्रेम आणि त्याग हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. खरे प्रेम तेच ज्यामध्ये त्याग असतो. पण माझ्यासाठी या जीवनाचा हेतू वेगळा आहे. मी या जगाच्या इच्छा मागे सोडून आत्मशांतीचा मार्ग स्वीकारला आहे. सुरेखा हलकेसे हसली आणि म्हणाली, शांतीचा मार्ग कधीकधी कोणाच्या सोबत चालण्यातही मिळू शकतो. एकटेपण आणि तप यामध्ये फरक असतो स्वामीजी. हे शब्द स्वामी सत्यप्रकाश यांच्या मनात खोलवर पोहोचले.
ते या द्वंद्वामध्ये अडकले होते की त्यांचा मार्ग योग्य आहे की नाही, किंवा सुरेखाच्या बोलण्यात काही नवीन दिशेचा संकेत आहे का? काही दिवसांनंतर गावात अचानक एक मोठे संकट आले. एका प्रचंड पुरामुळे अनेक घरे वाहून गेली आणि लोक आपल्या जीवासाठी संघर्ष करत होते. सुरेखाने दिवसरात्र लोकांची मदत केली. तिने आपली प्रत्येक गोष्ट दान केली आणि इतरांच्या दुःखाचे निवारण करण्यासाठी स्वतःला पूर्णपणे समर्पित केले. स्वामी सत्यप्रकाश हे सर्व पाहत होते. त्यांनी प्रथमच जाणले की सुरेखाचे प्रेम केवळ त्यांच्यासाठीच नव्हते, तर संपूर्ण विश्वासाठी होते. ते स्वतःलाच विचारू लागले, खरे प्रेम हे त्यागापेक्षा अधिक महान आहे का? मी प्रेम समजण्यात कुठेतरी चूक केली आहे का? पुराचा प्रकोप वाढतच चालला होता. गावामध्ये अन्न, पाणी आणि औषधांची तीव्र कमतरता जाणवत होती. सुरेखाने आपल्या पूर्ण सामर्थ्यासह आणि समर्पणाने लोकांची मदत केली. ती स्वतः उपाशी राहूनही गरजूंसाठी अन्न मिळवू लागली, आजारी लोकांची काळजी घेत होती आणि मुलांना सुरक्षित स्थळी पोहोचवत होती. स्वामी सत्यप्रकाश यांनी सुरेखाच्या या निस्वार्थ समर्पणाला पाहिले. त्यांना समजले की सुरेखाचे प्रेम केवळ व्यक्तिगत नव्हते, तर ते संपूर्ण जगासाठी करुणेचे प्रतीक होते. एका रात्री जेव्हा सुरेखा थकलेली आणि जखमी अवस्थेत एका झाडाखाली बसली होती, स्वामी सत्यप्रकाश तिच्या जवळ आले आणि म्हणाले, सुरेखा, तुझ्या त्यागाने खऱ्या प्रेमाचा सर्वात सुंदर रूप मला दाखवले आहे. तू मला प्रेमाचा असा आकार दाखवला आहे जो मी कधीही समजू शकलो नाही. सुरेखाने थकलेल्या नजरेने स्वामीजींकडे पाहिले आणि हळूच म्हणाली, स्वामीजी, प्रेमामध्ये त्यागाचे महत्त्व असते, पण जर प्रेम कोणाला सामर्थ्य आणि दिशा देऊ शकते तर ते स्वतः एक तपस्या बनते. स्वामी सत्यप्रकाश यांचे हृदय या क्षणी द्वंद्व आणि शांततेच्या मध्ये हलू लागले. त्यांनी विचार केला, हे माझ्या मार्गात बदल होण्याचे संकेत आहे का? माझ्या तपस्येचा उद्देश हाच प्रेम आणि सेवा आहे का? दुसऱ्या दिवशी स्वामी सत्यप्रकाश यांनी गावकऱ्यांच्या मदतीसाठी स्वतःला समर्पित केले. त्यांनी आपले साधनास्थळ एका मदत केंद्रामध्ये रूपांतरित केले. सुरेखा आणि स्वामी सत्यप्रकाश यांनी मिळून लोकांची सेवा केली, पण त्यांच्या आत एक अनकही भावना अद्याप रहस्यमय राहिली. पुराचा प्रभाव हळूहळू कमी होत चालला होता. गावकरी पुन्हा आपले जीवन उभे करण्याचा प्रयत्न करत होते. या कठीण काळात सुरेखा आणि स्वामी सत्यप्रकाश यांनी जे कार्य केले त्याने केवळ गावकऱ्यांच्या मनात त्यांच्याविषयी अधिक सन्मान निर्माण केला नाही, तर त्यांच्या दोघांमध्ये एक अदृश्य बंधही अधिक दृढ होऊ लागला. एक संध्याकाळ जेव्हा सूर्य मावळत होता आणि आकाश सौम्य नारिंगी प्रकाशाने रंगले होते, सुरेखा स्वामीजींच्या साधनास्थळाजवळ बसली होती. तिने हळू आवाजात विचारले, स्वामीजी, मी विचार केला होता की या जीवनात मी एकटीच चालत राहीन, पण तुमच्या सहवासात आल्यानंतर मला जाणवले की कोणाची सोबत असणे हेही एक आशीर्वाद असू शकतो. स्वामी सत्यप्रकाश जे त्यांच्या विचारांमध्ये गढून गेले होते, त्यांनी तिचे बोल ऐकले. त्यांनी सुरेखाकडे पाहिले आणि म्हणाले, सुरेखा, मी नेहमी प्रेमाला मोह समजले आणि त्यापासून दूर पळत राहिलो, पण तू मला शिकवले की खरे प्रेम म्हणजे स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन इतरांच्या भल्यासाठी जगणे.
तुझ्या समर्पणाने आणि निस्वार्थतेने माझ्या हृदयाला स्पर्श केला आहे. सुरेखाच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. ती म्हणाली, जर प्रेम त्यागामध्ये आहे तर मी माझे जीवन तुमच्यासोबत या त्याग आणि सेवेमध्ये घालवायला तयार आहे. स्वामी सत्यप्रकाश यांनी आपल्या अंतःकरणात एक गूढ शांतता अनुभवली. त्यांनी स्वीकारले की सुरेखासोबतचा त्यांचा संबंध केवळ सांसारिक नव्हता, तर तो त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाचा एक भाग बनला होता. सुरेखा आणि स्वामी सत्यप्रकाश यांच्यातील संबंध आता आणखीनच खोल झाला होता. सुरेखाने तिच्या मन आणि आत्म्याने संपूर्णपणे स्वामीजींना समर्पित केले होते. स्वामी सत्यप्रकाश यांनी तिच्या निष्ठेची आणि स्नेहाची जाणीव घेतली आणि तिला हे आश्वासन दिले की त्यांचा नातेसंबंध केवळ आध्यात्मिक नाही, तर तो सांसारिकदृष्ट्याही पूजनीय आहे. एका रात्री जेव्हा संपूर्ण गाव गाढ झोपेत होते, स्वामीजींनी सुरेखाला त्यांच्या साधनास्थळी बोलावले. त्यांच्या शब्दांमध्ये एक विचित्र गोडवा आणि आकर्षण होते. त्यांनी म्हटले, सुरेखा, आपला संबंध केवळ आत्म्यापुरता मर्यादित राहू नये. तो प्रेमाच्या सर्वात पवित्र अवस्थेत बदलू शकतो. सुरेखा, जी आधीच त्यांच्या प्रभावाखाली होती, या विचाराला विरोध करू शकली नाही. तिने हे स्वामीजींच्या आध्यात्मिक ज्ञानाचा एक भाग मानले. त्या रात्री दोघांमध्ये असा एक संबंध निर्माण झाला ज्याने सुरेखाचे संपूर्ण जीवन बदलून टाकले. काळ पुढे सरकत गेला, पण हळूहळू सुरेखाच्या मनात काही प्रश्न निर्माण होऊ लागले. तिला जाणवू लागले की स्वामी सत्यप्रकाश अनेक इतर महिलांशीही विशेष जवळीक ठेवत होते. ते त्यांना एकांतात बोलवत आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या नावाखाली त्यांना त्यांच्या वशात घेत होते. एक दिवस सुरेखाने आपली जिज्ञासा अधिक दडवून ठेवू शकली नाही. ती एका वृद्ध स्त्रीशी बोलली, जी अनेक वर्षांपासून स्वामी सत्यप्रकाश यांना ओळखत होती. वृद्धेने सांगितले, स्वामी सत्यप्रकाश एक ढोंगी आहे. तो विधवा आणि असहाय महिलांना आपल्या जाळ्यात अडकवतो, त्यांच्या भावनांचा आणि परिस्थितीचा गैरफायदा घेतो आणि त्यांना आपल्या इच्छेप्रमाणे वागवतो. सुरेखाचे हृदय तुटून गेले. तिला समजले की ज्या व्यक्तीला ती खरा साधू आणि प्रियकर समजत होती, तो फक्त एक कपटी माणूस होता. ही कटू सत्यता समोर आल्यानंतर सुरेखाने स्वतःला वचन दिले की ती स्वामी सत्यप्रकाश यांचा खरा चेहरा संपूर्ण जगासमोर उघड करून दाखवेल. ती त्या महिलांशी बोलू लागली ज्या स्वामीजींच्या प्रभावाखाली आल्या होत्या. तिने त्यांना त्यांची कहाणी सांगण्यासाठी प्रेरित केले. सुरेखा पूर्णपणे बदलली होती. तिने तिच्या वेदनेला आणि विश्वासघाताला एक शक्तीमध्ये रूपांतरित केले आणि एका नव्या मार्गावर वाटचाल सुरू केली. तिने त्या महिलांची साक्षी गोळा करायला सुरुवात केली ज्या स्वामी सत्यप्रकाश यांच्या फसवणुकीचे बळी ठरल्या होत्या. अनेक महिला सुरुवातीला भीती आणि लाजेखातर बोलण्यास कचरल्या. सुरेखाने स्वामी सत्यप्रकाश यांच्या साधनास्थळी जाऊन त्यांना थेट आव्हान दिले. ती म्हणाली, स्वामीजी, तुम्ही माझ्या विश्वासाचा गैरवापर केला. केवळ माझाच नाही तर अनेक निष्पाप महिलांचा फसवणूक करून त्यांना तुमच्या जाळ्यात अडकवले. आता हे सर्व संपेल. स्वामी सत्यप्रकाश काही काळ शांत राहिले, मग त्यांच्या नेहमीच्या शैलीत स्मितहास्य करून म्हणाले, सुरेखा, तूही त्या महिलांपैकी एक आहेस ज्यांनी आपल्या इच्छांची जबरदस्ती माझ्यावर लादली.
मी फक्त एक साधू आहे जो सर्वांना मदतीसाठी प्रयत्न करतो. पण यावेळी सुरेखा त्याच्या जाळ्यात अडकली नाही. तिने ठामपणे म्हटले, ही तुमची शेवटची चाल आहे स्वामीजी. आता मी तुमची खरी ओळख सर्वांसमोर आणेन. सुरेखाने गावाच्या मुखियांसमोर आणि काही विश्वासू लोकांसमोर संपूर्ण सत्य मांडले. तिने त्या महिलांना देखील बोलावण्याचा प्रयत्न केला ज्या स्वामीजींच्या फसवणुकीच्या जाळ्यात अडकल्या होत्या. हळूहळू संपूर्ण गावाला त्यांचे खरे स्वरूप समजू लागले. पण स्वामी सत्यप्रकाश एवढ्या सहज हार मानणारे नव्हते. त्यांनी आपल्या प्रभावाचा आणि चातुर्याचा उपयोग करून हे दाखवण्याचा प्रयत्न केला की सुरेखा खोटे बोलत आहे. गावातील काही लोक अजूनही त्याच्या बाजूने होते, तर काही सुरेखाला पाठिंबा देत होते. आता ही लढाई केवळ सुरेखा आणि स्वामी सत्यप्रकाश यांच्यातील नव्हती, तर ही न्याय आणि अधर्म यांच्यातील संघर्ष बनली होती. सुरेखाने ठरवले की ती ही लढाई शेवटपर्यंत लढेल, काहीही झाले तरी. स्वामी सत्यप्रकाश, जो आधी केवळ सुरेखा आणि इतर काही महिलांना आपल्या प्रभावाखाली आणून स्वतःच्या स्वार्थासाठी वापरत होता, आता अधिक चातुर्याने आपल्या योजना पुढे राबवत होता. त्याने हळूहळू संपूर्ण गावातील महिलांना आपल्या जाळ्यात ओढण्यास सुरुवात केली. प्रत्येक महिलेच्या परिस्थितीचा आणि भावनांचा अभ्यास करून स्वामीजींनी त्यांना आपल्या आध्यात्मिक शिक्षण आणि आध्यात्मिक समृद्धीचा प्रलोभन दाखवण्यास सुरुवात केली. काही महिला ज्या एकट्या होत्या किंवा ज्यांनी दुःख भोगले होते, त्या स्वामी सत्यप्रकाश यांच्या बोलण्यात आल्या आणि त्यांच्या जवळ जाऊ लागल्या. तो त्यांना आपल्या ज्ञानाशी जोडण्यासाठी एक प्रकारे आध्यात्मिक वचन देई आणि मग हळूहळू त्यांच्या आत्मविश्वासावर परिणाम करू लागला. स्वामी सत्यप्रकाश यांची कार्यपद्धती खूप कुशल होती. तो कधीही आपल्या हेतूंचे स्पष्ट प्रदर्शन करत नसे. तो गावातील महिलांना हा विश्वास देत असे की तो त्यांना आध्यात्मिकतेच्या उच्चतम स्तरावर पोहोचवू शकतो. आता बहुतेक महिला त्याच्या प्रभावाखाली आल्या होत्या. तो त्यांना आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या प्रभावात ठेवण्यासाठी सतत नवीन मार्ग शोधत असे. सुरेखा, जी आधी स्वामी सत्यप्रकाश यांच्या विरोधात उभी होती, आता स्वतःला एकटी समजू लागली. तिला दिसले की बहुतेक गावातील महिला आता स्वामीजींच्या प्रभावाखाली आल्या आहेत. ती जाणून होती की तिला काहीतरी लवकर करावे लागेल, कारण जर स्वामीजींचे जाळे पूर्णपणे पसरले तर ना ती स्वतः वाचू शकेल ना कोणालाही वाचवू शकेल. एका दिवशी सुरेखाने एक योजना आखली. तिने त्या काही महिलांना एकत्र केले ज्या स्वामी सत्यप्रकाश यांचे खरे उद्दिष्ट समजू लागल्या होत्या. सुरेखाने त्यांना समजावले की स्वामीजींचा खरा उद्देश केवळ त्यांना त्यांच्या स्वार्थासाठी फसवण्याचा आहे. सुरेखाने महिलांना सतर्क केले की जर त्या सर्वजणी एकत्र येऊन स्वामीजींच्या विरोधात उभ्या राहिल्या तर त्या त्याला त्याच्या जाळ्यातून बाहेर काढू शकतात. पण स्वामी सत्यप्रकाश यांचा प्रभाव आता इतका खोलवर रुजला होता की काही महिला सुरेखाच्या विरोधात गेल्या आणि तिला खोटे ठरवण्याचा प्रयत्न करू लागल्या. स्वामीजींनी सुरेखाला वेडी आणि गोंधळलेली घोषित केले.
त्यांनी आपल्या प्रभावाचा पूर्ण उपयोग करून त्या महिलांनाही आपल्या बाजूला घेतले. स्वामी सत्यप्रकाश यांच्या युक्त्या आता आणखी गडद होत चालल्या होत्या. तो हळूहळू प्रत्येक महिलेला आपल्या जाळ्यात अडकवून त्यांचा विश्वास जिंकत होता. प्रत्येक महिलेला वेगळ्या पद्धतीने त्याच्या आकर्षक बोलण्याने आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या नावाखाली आपल्या जवळ बोलवत असे. प्रत्येक महिलेला तो असे वाटू देई की तो केवळ तिचे भले करण्यासाठी हे करीत आहे आणि हे सर्व एका उच्च उद्देशासाठी आहे. स्वामीजींनी त्यांना विश्वास दिला की हे शारीरिक संबंध केवळ एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे आणि त्यांच्या आत्म्याच्या उन्नतीसाठी हे आवश्यक आहे. तथापि स्वामी सत्यप्रकाश यांची कार्यपद्धती अत्यंत गुप्त होती. महिलांना याबद्दल कधीच एकमेकींशी बोलण्याची हिंमत झाली नाही. त्यांच्या मनात भीती आणि लज्जा बसली होती आणि त्या हे समजून घेण्याचा प्रयत्न करत होत्या की स्वामीजींचे वर्तन योग्य आहे की नाही. त्या हेही विचार करत होत्या की त्यांचा वैयक्तिक अनुभव इतर कोणाच्या अनुभवापेक्षा वेगळा तर नाही ना. पण कोणतीही महिला तिची कहाणी दुसऱ्यांशी शेअर करत नव्हती. स्वामी सत्यप्रकाश यांनी या मानसिकतेचा पूर्ण फायदा घेतला. त्यांनी जाणीवपूर्वक महिलांना एकमेकींपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्या कधीच एकमेकींना सत्य सांगू शकणार नाहीत. तो प्रत्येक महिलेला विशेष असल्याचे भासवून देई आणि हा विश्वास देई की तो केवळ तिच्यासाठी आहे. दरम्यान सुरेखा आणि काही महिला, ज्या आतापर्यंत स्वामीजींचे खरे स्वरूप ओळखू लागल्या होत्या, हळूहळू एकमेकींशी संपर्क साधू लागल्या. सुरेखाने त्यांना हे समजावणे सुरू केले की स्वामी सत्यप्रकाश यांनी सर्वांना फसवले आहे आणि त्यांचा खरा उद्देश केवळ स्वतःची सत्ता वाढवणे आहे. पण स्वामी सत्यप्रकाश, जो आपल्या योजनांमध्ये अत्यंत हुशार होता, लवकरच समजू लागला की काही महिला त्याच्या विरोधात कट रचत आहेत. त्याने त्यांना धमकवण्याचा आणि घाबरवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्या सुरेखासोबत मिळून त्याचे खरे स्वरूप जगासमोर आणू शकणार नाहीत. आता सुरेखाने ठरवले होते की ती स्वामी सत्यप्रकाश यांचे खरे स्वरूप सर्वांसमोर आणणार. हळूहळू गावातील स्त्रियांनाही स्वामीजींची खरी ओळख पटू लागली होती. एका दिवशी काही महिलांनी एकमेकींसोबत आपले सत्य शेअर केले. त्यांना समजले की स्वामीजींनी सर्वांसोबत समान प्रकारे वागणूक ठेवली आहे आणि त्यांच्या विश्वासाचा गैरवापर केला आहे. या महिलांनी हळूहळू एकत्र येऊन सुरेखाच्या मदतीने स्वामी सत्यप्रकाश यांच्याविरोधात आवाज उठवायला सुरुवात केली. त्यांनी आपल्या त्रासदायक अनुभवांबद्दल आणि भीतीबद्दल बोलून घेतले आणि जाणले की त्यांच्यात एक अशी शक्ती आहे जी स्वामीजींविरुद्ध उभे राहण्यासाठी त्यांना मदत करू शकते. स्वामी सत्यप्रकाश, जो आतापर्यंत आपल्या प्रभावाने आणि चातुर्याने सर्वांना नियंत्रित करत होता, आता त्याला अचानक स्वतःला असुरक्षित वाटू लागले. तो पाहत होता की स्त्रिया एकत्र येत आहेत आणि त्याचा पर्दाफाश करण्यासाठी तयार होत आहेत. हे सर्व त्याच्यासाठी एक धक्का होता आणि तो घाबरू लागला. स्वामी सत्यप्रकाशने आपली युक्ती अजून वाढवण्याचा प्रयत्न केला, पण आता स्त्रिया त्याला पूर्णपणे समजून चुकल्या होत्या. त्यांनी मिळून गावच्या प्रमुख आणि इतर प्रभावशाली लोकांशी संपर्क साधला आणि स्वामीजींचे खरे स्वरूप उघड केले.
गावात खळबळ माजली. आता स्वामी सत्यप्रकाशला उत्तर द्यावे लागले. गावातील लोक जे आधी त्याला एक आदर्श आणि सच्चा साधू मानत होते, आता त्याच्या विरोधात उभे राहिले. सुरेखाने या लढाईत महिलांचे नेतृत्व केले. सर्व महिलांनी एकत्र येऊन स्वामीजींच्या कृत्यांचे सत्य गावाच्या प्रमुख आणि पंचायतीसमोर मांडले. स्वामी सत्यप्रकाशने स्वतःचे स्थान वाचवण्यासाठी त्याच जुन्या क्लुप्त्या वापरण्याचा प्रयत्न केला. तो सांगू लागला की तो एक योगी आहे आणि त्याचा उद्देश केवळ आध्यात्मिक उन्नती करणे आहे. पण आता त्याच्या बोलण्याचा कोणत्याही व्यक्तीवर परिणाम होत नव्हता. गावचे प्रमुख आणि इतर लोक जे आधी स्वामी सत्यप्रकाशच्या बाजूने झुकले होते, आता त्याला दोषी ठरवू लागले. अनेक स्त्रिया ज्या आधी त्याच्या बोलण्यांमध्ये फसून त्याच्या चुकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत होत्या, आता त्याच्या विरोधात उभ्या राहिल्या. त्यांनी स्वीकारले की स्वामी सत्यप्रकाश त्यांच्यासोबत चुकीचे वागले होते. स्वामी सत्यप्रकाशचा प्रभाव आता संपूर्णतः संपला होता. त्याचे खरे स्वरूप समोर आल्यानंतर केवळ गावातील लोक नव्हे, तर दूरदूरच्या ठिकाणांहूनही लोक त्याची खरी ओळख जाणून घेण्यासाठी येऊ लागले. महिलांनी आपले अनुभव आणि पुरावे सादर करून स्वामी सत्यप्रकाश यांच्याविरोधात कायदेशीर कारवाईची मागणी केली. सुरेखा आणि इतर महिलांनी मिळून हे सुनिश्चित केले की भविष्यात कोणतीही स्त्री अशा प्रकारच्या शोषणाचा बळी पडू नये. गावामध्ये हळूहळू बदल घडू लागला. महिलांना आता आपला आवाज उठवण्याचे धैर्य मिळाले आणि त्या आपल्या परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी एकत्र येऊ लागल्या. स्वामी सत्यप्रकाशची सत्ता आता संपूर्णतः संपुष्टात आली होती आणि गावामध्ये शांतता आणि न्यायाचा एक नवीन अध्याय सुरू झाला. स्वामी सत्यप्रकाश, जो आता पूर्णपणे उघड झाला होता, त्याला जाणवले की आता त्याच्याकडे कोणताही मार्ग उरलेला नाही. गावात त्याचे खरे स्वरूप उघडकीस आले होते आणि त्याची स्थिती अत्यंत बिकट झाली होती. त्याला वाटू लागले की तो पूर्णपणे अडकलाय आणि त्याला इथून निघून जावे लागेल. रात्रीच्या अंधारात कोणालाही काहीही न सांगता तो गाव सोडून पळून गेला. स्वामी सत्यप्रकाश आता एका नवीन ठिकाणाच्या शोधात होता. त्याची नजर एका मोठ्या आणि समृद्ध राज्यावर पडली. त्या राज्याच्या राजाचे नाव राजा जयवर्धन होते आणि त्याच्या दरबारात त्याला खूप सन्मान मिळत होता. राजा जयवर्धनच्या राज्यात मोठ्या संख्येने लोक राहत होते. स्वामी सत्यप्रकाशने विचार केला की इथे त्याला पुन्हा एकदा आपली ओळख निर्माण करण्याची संधी मिळू शकते. राजा जयवर्धनच्या राज्यात पोहोचल्यावर स्वामी सत्यप्रकाशने आपली ओळख बदलली. त्याने स्वतःला एक महान योगी म्हणून सादर केले आणि दावा केला की तो एक पवित्र संत आहे जो आपल्या साधनेसाठी येथे आला आहे. त्याच्या चतुराईमुळे राजा जयवर्धन आणि त्याच्या दरबारी लोकांनी त्याला लगेचच सन्मान देऊ लागले. स्वामी सत्यप्रकाशने राजाशी जवळीक साधून त्याला आपल्या प्रभावाखाली आणण्याची योजना आखली. तो राजाला हे सांगू लागला की तो त्याची मदत करू शकतो आणि राज्यात सुखशांती प्रस्थापित करण्यासाठी आपल्या आध्यात्मिक शक्तींचा उपयोग करू शकतो. राजा जयवर्धन, जो एक उत्तम शासक होता पण आपल्या राज्यातील समस्यांमुळे काहीसा चिंतेत असायचा, स्वामी सत्यप्रकाशच्या बोलण्यांना बळी पडला. स्वामी सत्यप्रकाशने हळूहळू आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली आणि राजाच्या नजरेत स्वतःला एक गुरु म्हणून स्थापित करू लागला. पण स्वामी सत्यप्रकाश यांचे सत्य अद्याप पूर्णपणे समोर आले नव्हते.
त्याच्याबद्दल हळूहळू लोक ऐकू लागले होते. राजा जयवर्धनच्या राज्यातही काही असे लोक होते जे स्वामी सत्यप्रकाश यांची खरी ओळख जाणून होते. ते त्याच्याबाबत सतर्क राहण्याचा इशारा देऊ लागले होते, पण स्वामी सत्यप्रकाशने आपल्या चतुराईने त्यांचे आवाज दडपले. राजा जयवर्धन आणि राणी यांच्यात एक विचित्र अंतर वाढत होते. राजा जयवर्धन, जो प्रामाणिक आणि न्यायप्रिय शासक होता, राणीला असे वाटू लागले की ती आपल्या पतीच्या हृदयात आणि मनात पूर्णपणे स्थान मिळवू शकत नाही. राजाचा बहुतांश वेळ राज्याच्या जबाबदाऱ्यांमध्ये जात असे आणि राणीच्या अनेक इच्छा अपूर्ण राहत होत्या. जी आधी प्रेम आणि समर्पणाने आपल्या पतीकडे येत होती, तिला आता जाणवू लागले की दरबारात तिचे स्थान कमी होत आहे. राणीने विचार केला की जर ती राजाचे लक्ष आपल्या दिशेने आकर्षित करू शकली तर राज्याच्या निर्णयांमध्ये तिचा प्रभाव वाढू शकतो. राणीला जाणवले की केवळ पारंपरिक मार्गांनी हे शक्य होणार नाही आणि तिला असे काहीतरी करावे लागेल जे राजाला तिच्याकडे खेचू शकेल. हे लक्षात घेऊन राणीने स्वामी सत्यप्रकाश यांना भेटण्याचा निर्णय घेतला. स्वामी सत्यप्रकाश, जो आधीच राजा जयवर्धनच्या दरबारात आपले पाय रोवून बसला होता, त्याने राणीशी भेट घेतली. त्याने स्वतःला एक सिद्ध आणि महान योगी म्हणून सादर केले आणि म्हणाला, मी तुमच्या दुःखाला समजू शकतो. हे राज्य आणि त्यातील शांतता केवळ तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही तुमच्या सामर्थ्याचा योग्य उपयोग कराल. तुम्ही तुमच्या पतीच्या हृदयात पूर्णपणे स्थान मिळवू शकता. राणीने स्वामीसमोर आपल्या मनातील गोष्ट सांगितली. राजाच्या व्यस्ततेमुळे आणि त्याच्या राजकीय जबाबदाऱ्यांमुळे मी एकटी पडले आहे. मला हवे आहे की तो माझ्याकडे लक्ष द्यावा आणि आपल्या वैवाहिक जीवनात समतोल साधावा. स्वामी सत्यप्रकाशने राणीला असे सुचवले की तिने आपल्या इच्छांना आणि भावनांना एका नवीन पद्धतीने व्यक्त करायला हवे. पण त्याने हेही सांगितले की हे फक्त त्याच्या मदतीने शक्य होईल. स्वामी सत्यप्रकाशने राणीला हा विश्वास दिला की तो तिला राजाच्या हृदयात स्थान मिळवून देईल आणि त्यासाठी तो आपल्या आध्यात्मिक शक्तींचा उपयोग करेल. राणीने स्वामीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि ठरवले की ती त्याची मदत घेईल, जेणेकरून ती आपल्या पतीच्या जीवनात अधिक महत्त्वाची बनू शकेल. पण राणीला हे ठाऊक नव्हते की स्वामी सत्यप्रकाश आपल्या युक्त्यांनी केवळ तिला नव्हे तर राजालाही आपल्या प्रभावाखाली आणण्याची योजना आखत होता. स्वामी सत्यप्रकाशने राणीच्या कमकुवतपणा आणि तिच्या सुप्त इच्छा यांचा व्यवस्थित अभ्यास केला होता. त्याला दिसले की राणीच्या मनात खोलवर एकटेपणाची आणि प्रेमाच्या कमतरतेची भावना आहे, जी ती पूर्ण करू इच्छिते. राणीच्या या भावनेचा फायदा घेत स्वामी सत्यप्रकाशसाठी ही एक संधी बनली. स्वामी सत्यप्रकाश आपल्या चातुर्याने राणीला अधिकाधिक आपल्या जवळ आणू लागला. एके दिवशी स्वामी सत्यप्रकाशने राणीला म्हणाले, राणी, तुम्हाला हवे असलेले प्रेम आणि लक्ष राजाकडून मिळत नाही.
तुम्हाला असे वाटते की तुमच्या भावनांना समजून घेणारा कोणी नाही, पण मी तुमची वेदना समजू शकतो. तुम्ही तुमच्या पतीकडून जे प्रेम मिळवू शकला नाही ते प्रेम मी तुम्हाला देऊ शकतो. मी तुमचे समर्थन करीन आणि तुमच्या सर्व दुःखांवर उपचार करीन. राणीने त्याच्या शब्दांकडे बारकाईने लक्ष दिले आणि तिच्या मनात गोंधळ माजला. स्वामी सत्यप्रकाशने तिला हा विश्वास दिला की तो तिला केवळ राजाच्या तुलनेत अधिक प्रेम आणि सन्मान देऊ शकतो असे नाही, तर तिचे आत्मिक आणि मानसिक संतुलन देखील पुनःप्राप्त करण्यात मदत करू शकतो. स्वामीच्या शब्दांमध्ये असे काहीतरी होते जे राणीला त्याच्याकडे आकर्षित करत होते. हळूहळू राणीने स्वामी सत्यप्रकाशला आपल्या आत्मिक गोंधळातून मार्गदर्शन करणारा म्हणून स्वीकारले. स्वामी सत्यप्रकाशने राणीला समजावले की राजाचे प्रेम जिंकण्यासाठी तिला फारसे काही करण्याची गरज नाही. ती स्वतः एक शक्तिशाली स्त्री होऊ शकते आणि तिच्या जीवनात ती प्रेम मिळवू शकते जे ती शोधत आहे. स्वामीने हाही दावा केला की हे प्रेम एक आध्यात्मिक प्रक्रियेचा भाग आहे आणि तिने याचे पालन करायला हवे. राणी, जी आता संपूर्णपणे स्वामीच्या प्रभावाखाली होती, हळूहळू त्याच्या ताब्यात येऊ लागली. स्वामीने तिला हे जाणवू दिले की राजाकडे तिच्यासाठी वेळ नाही, पण तो मात्र नेहमीच तिच्या मदतीसाठी उपलब्ध असेल. याच प्रकारे स्वामी सत्यप्रकाशने राणीला आपल्या जाळ्यात ओढले आणि दोघांमध्ये एक नवीन संबंध निर्माण झाला. राजा जयवर्धन, जो आधीपासूनच आपल्या पत्नीच्या बदललेल्या वागणुकीबद्दल आणि स्वामी सत्यप्रकाशच्या प्रभावाबद्दल काहीसे साशंक होता, आता पूर्णपणे सावध झाला होता. त्याला हळूहळू जाणवू लागले की राणी आणि स्वामी सत्यप्रकाश यांच्यात काहीतरी गडबड असू शकते. राणी आणि स्वामी सत्यप्रकाश यांच्यात वाढणारे नाते पाहून राजाच्या मनात शंका निर्माण झाली. त्याने ठरवले की तो या संपूर्ण प्रकरणाचा नीट शोध घेईल. एका रात्री जेव्हा राणी आणि स्वामी सत्यप्रकाश अचानक महालातून गायब झाले, तेव्हा राजाने आपल्या गुप्तचरांकडून माहिती मिळवण्यास सुरुवात केली. त्याला समजले की राणी आणि स्वामी सत्यप्रकाश दोघेही जंगलाच्या दिशेने निघून गेले होते. हे ऐकून राजाला मोठा धक्का बसला. त्याला विश्वास बसत नव्हता की त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवणारी त्याची पत्नीच त्याला धोका देईल. राजा जयवर्धन, जो आता प्रचंड संतापलेला होता, जंगलाच्या दिशेने निघाला. त्याच्यासोबत काही निष्ठावान सैनिकही होते. राजा जयवर्धन स्वामी आणि राणीच्या मागे गेला. वाटेत त्याला अनेक प्रश्न पडले, पण त्याच्या मनातील सर्वात मोठा प्रश्न हाच होता, राणी खरोखरच स्वामी सत्यप्रकाशच्या प्रभावाखाली आली होती का, की तिने जाणीवपूर्वक हा मार्ग निवडला होता? जंगलात पोहोचल्यावर राजा जयवर्धनने आपल्या पत्नीला आणि स्वामी सत्यप्रकाशला पाहिले. ते दोघे एका ठिकाणी बसले होते आणि राणीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वास दिसत होता, जो पूर्वी कधीच नव्हता. स्वामी सत्यप्रकाश, जो आता राजाला पाहत होता, त्याने स्वतःला संपूर्णपणे नियंत्रित केले आणि म्हणाला, राजा जयवर्धन, तुम्ही आमच्या मार्गापासून खूप दूर आहात. ही यात्रा, हा आध्यात्मिक मार्ग तुमच्यासाठी नाही. तुमच्या पत्नीने समजून घेतले आहे की तिचा खरा मार्ग कोणता आहे. राजा संतापाने म्हणाला.
तुमच्या सर्व गोष्टी आता स्पष्ट झाल्या आहेत स्वामी. तुमचे खरे रूप आता समोर आले आहे. तुम्ही केवळ तुमची सत्ता वाढवण्यासाठी लोकांचे शोषण करता. आणि माझी पत्नी राणी, तुम्हाला खरोखर असे वाटले होते की मी हे पाहू शकणार नाही? राजा जयवर्धनचे हे शब्द ऐकून राणी, जी अजूनही स्वामी सत्यप्रकाशच्या प्रभावाखाली होती, शांत राहिली. स्वामी सत्यप्रकाशने राणीच्या जवळ जाऊन तिला समजावण्याचा प्रयत्न केला की राजाची विचारसरणी फार संकुचित आहे आणि तो कधीही तिला समजू शकणार नाही. पण राजा जयवर्धन आता संपूर्णपणे समजून चुकला होता की ही सर्व एक मोठी फसवणूक आहे. त्याने स्वामी सत्यप्रकाशला आव्हान दिले आणि दोघांमध्ये तीव्र वाद झाला. शेवटी राजा जयवर्धनने आपल्या शक्ती आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर स्वामी सत्यप्रकाशला पराभूत केले आणि त्याला जंगलातून बाहेर काढले. राणी, जी आता पूर्णपणे गोंधळलेली आणि लज्जित वाटत होती, ती राजाकडे आली आणि त्याच्याकडे माफी मागू लागली. राजाने तिला क्षमा केली, पण तिला हे समजावले की विश्वास आणि प्रेम हे अत्यंत महत्त्वाचे असतात. राणीला आता तिच्या चुकांची जाणीव झाली होती. ही घटना राजा आणि राणीच्या नात्यात एक मोठा बदल घडवून आणणारी ठरली. दोघांनी मिळून पुन्हा आपल्या राजमहालात नवीन सुरुवात केली. स्वामी सत्यप्रकाशविरुद्ध कठोर पावले उचलली गेली आणि त्याचे खरे स्वरूप सर्वांसमोर आणले गेले. मित्रांनो, मला आशा आहे की या कथेतून तुम्हाला काही शिकायला मिळाले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. आम्ही लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय माता दी.